पण आपल्या मुखातील शब्द पाहिले आणि हृदयाची ताड कधी ताड काय तुटली हो, ताड काय.
महोत्सवाचं प्रवेशद्वार इतकं आकर्षक होतं की आतमध्ये काय असेल याची उत्कंठा खूप वाढली. इथले नजारे पाहून असा आभास निर्माण झाला जणू काही महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यालाच गेलोय की काय.
नमस्कार मित्रांनो, मी नरेंद्र चंद्रकांत रावराणे तुमचं पुन्हा स्वागत करतो Maratha Lifes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, डोंबिवलीमध्ये कोकण महोत्सव भरला आणि आपण तिथे पोहोचलो नाही असं होत नाही, परंतु यावेळेस थोडा उशीर झाला, काही कारणास्तव आपण लेट पोहोचलो आहे. कारण आज एकोणतीस तारीख आहे, एकोणतीस तीस आणि तीस तारखेपर्यंतच हा ग्लोबल कोकण महोत्सव आहे. आपण आता इथे पोहोचलो आणि तुम्हाला एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करणार आहे की नेमकं काय आहे या ग्लोबल एक्स कोकण महोत्सवामध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा.
मराठा साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवून अख्खा हिंदुस्थान भगवामय केला त्या छत्रपतींचे दर्शन सुरुवातीला झाले. राजांच्या स्वराज्य ते साम्राज्यपर्यंतच्या संपूर्ण घडामोडी, संपूर्ण इतिहास फारच कुशलतेने मांडण्याचा प्रयत्न या महोत्सवात केलेला दिसून आला. शाहिस्तेखानाची बोटे छाटण्याचा प्रसंग असो की दिल्लीतून महाराजांनी सुटकेचा केलेला यशस्वी प्रवास डोळ्यांसमोरून क्षणात सरसावला. शिवाय येथे शिवकालीन शस्त्रांचे प्रदर्शन देखील पाहायला मिळाले. महोत्सव कोकणाचा असला तरी कोकणाचा संपूर्ण भाग हा स्वराज्यात होता, त्यामुळे कोकणाची आणि स्वराज्याची अर्थातच सह्याद्रीची नाळ दाखवण्याचा हा प्रयत्न असावा.
नमस्कार, मी छत्रपती सेवा प्रतिष्ठानतर्फे आम्ही इथे उभे आहोत.
ओके.
आपल्याकडे शककर्ते शिवराय श्री विजयराव देशमुख लिखित शिवचरित्र आहे.
हां.
ही कादंबरी नाही, हे संदर्भासहित लिहिलेलं शिवचरित्र आहे.
हम्म.
बाराशे पानाच्या पुस्तकाची मूळ किंमत आहे अठराशे रुपये, परंतु आपला संकल्प आहे की प्रत्येक घरात शिवचरित्र पोहोचलं पाहिजे, म्हणून अठराशे रुपयाचं हे शिवचरित्र फक्त पाचशे रुपयांमध्ये उपलब्ध आहे, दोन्ही खंड मिळून.
यात महाराजांच्या आधी महाराष्ट्र कसा होता, महाराजांच्या आधी उत्तर भारत कसा होता, महाराजांच्या सर्व मोहिमा इथपासून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः रचलेला अभंग देखील आलेला आहे.
हम्म.
आणि या सर्व गोष्टी पुराव्यानिशी आलेल्या आहेत.
हम्म.
आपल्याला एक लाख घरांपर्यंत शिवचरित्र पोचवायचं आहे, म्हणून सर्वांनी सहकार्य करावे.
अच्छा, म्हणजे उत्तरार्ध आणि पूर्वार्ध दोन्ही खंड, दोन खंड.
दोन्ही आहे, दोन्ही खंड मिळून पाचशे रुपये आहे.
अच्छा अच्छा. आणि अ, कोणाच्या लिखित आहे हा?
अ, श्री विजयराव देशमुख लिखित.
अच्छा, ओके. खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय.
यापूर्वी माझ्याकडून शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरेंच्या लिखित शिवचरित्राचे वाचन झाले होते, परंतु स्वतः बाबासाहेबांनी देखील श्री देशमुखांच्या शककर्ते शिवराय या कादंबरीची दखल घेतलेली दिसून आली. ज्याप्रमाणे लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांना लोकमान्य ही पदवी बहाल करण्यात आली, त्याचप्रकारे कोकण रत्न म्हणून गौरविण्यात आलेल्या सर्व मान्यवरांची माहिती येथे दर्शवण्यात आली होती. कोकणातील गणेशोत्सव तर जगप्रसिद्ध आहेच, म्हणूनच की काय इथे गणेश मूर्तिकारांच्या शिल्पकलेचे प्रदर्शन दाखवून कोकणातील कलाकार आणखीन मोठा करण्याचा प्रयत्न दिसून आला. जसे जसे पुढे गेलो तसे तसे कोकणातील वनजीवन, जीवचर, कोकणातील पर्यटन स्थळे, संस्कृती इथपासून ते आधुनिक कोकणाची घौडदौड चित्रांच्या माध्यमातून कसं दाखवता येईल याचा पुरेपूर प्रयत्न दिसला. कोकण म्हटलं की सर्व गुण संपन्न, मग ज्यात शिल्पकलेसोबत लाकडी वस्तू बनवण्याची कला देखील आलीच.
पूर्वीच्या काळी टी व्ही, रेडिओसारखी उपकरणे नसताना कोकणातील परंपरा व पौराणिक गोष्टी कळसूत्री बावल्यांच्या खेळामार्फत लोकांपर्यंत पोहोचवले जात ते या प्रकारे.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव मोहन वैष्णव आणि आपण पाहतात कोल्डस्ट, जे last green India private limited कंपनीने तयार केलेली ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करणारी मशीन आहे. म्हणजे आपण विचार करतो, कचरा बाहेर टाकून देतो, वास येतो, डम्पिंगला जातो. कचऱ्याचं करणार काय, नालीमध्ये टाकतो आपण. त्यापेक्षा हा कचरा आपण या मशीनमध्ये टाकलं तर ह्याच्यामध्ये सात दिवस प्रोसेसिंग होते. थर्मोफिलिक बॅक्टेरिया आपण एकदा टाकतो आणि ह्याचं आठव्या दिवशी ह्याचं बाय प्रोडक्ट म्हणून ह्याचं खत तयार होतं. म्हणजे आपण विचारही करू शकत नाही की आपण ह्याचं खत तयार होऊ शकतं असं.
अच्छा.
बाय प्रोडक्ट म्हणून ते आपण कुंड्यांना वापरू शकतो, गार्डनला वापरू शकतो, रानामध्ये वापरू शकतो. सो अशी ही मशीन आहे जी आपण पर्यावरण फ्रेंडली, इको फ्रेंडली आहे, काही पॉल्युशन होत नाही, काही साईड इफेक्ट नाही याचे.
हम्म.
आणि आपल्याला भारत म्हणजे M P C B, Maharashtra Pollution Control Board, Environment Board ह्यांच्याकडून आपल्याला सर्टिफिकेट भेटलेले आहे. सो आपण नक्की आपलं योगदान द्यावं आणि नक्की हा अभिप्राय घ्यावा.
ओके. नक्कीच नक्कीच, खूप छान.
ओल्या कचऱ्याबाबत भेडसावणारे सध्याचे प्रश्न आधुनिक तंत्रज्ञान वापरून सोडवण्यात यश आले आहे. कोकणातील मत्स्य व्यवसायाची माहिती घेऊन बाहेर आलो आणि समोरचे दृश्य पाहून हृदयाचे ठोकेच वाढले. नाट्यरूपातील शिवकालीन इतिहास पाहून अंगावर काटाच उभा राहिला.
निर्माण झालं. जिजाऊ साहेबांनी केलेला हट्ट शिवरायांनी पूर्ण केला.
मधुरा.
स्वराज्य स्थापनेचं बंड खऱ्या अर्थानं पूर्णत्वास आलं. जिजाऊ शिवाजी महाराज की प्रथमच हिंदवी स्वराज्याचं स्वतंत्र असं सिंहासन निर्माण होणार आणि रयतेचं राज्य येणार या बात.
छत्रपतींचे ते रोमांचक क्षण मनात साठवून आम्ही पुढे निघालो. किमान पन्नासहून अधिक कोकणातील व्यवसाय व विविध लघु उद्योग दर्शवणारे स्टॉल इथे पाहायला मिळाले.
स्टॉलला भेट देऊन बाहेर आल्यावर महाराजांना आरमार उभे करण्यास मोठा हात असणारा हिंदू धर्माचे तीर्थक्षेत्र व शक्तिपीठ असणाऱ्या कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्याचा देखावा पाहायला मिळाला, ज्या किल्ल्याची निर्मिती हिंदू क्षत्रिय मराठा शिर्के सातवाहन राजे यांच्यामार्फत लाखो वर्षांपूर्वी केलेली आहे. कोकणातील विशेष ओळख निर्माण करणारी लोककला म्हणजे कोकणातील दशावतार. दशावतार म्हणजे विष्णूचे दहा अवतार. याची पाळेमुळे कर्नाटकमध्ये रुजलेली असून सिंधुदुर्गात दशावतार तर रत्नागिरी रायगडमध्ये नमन असा या लोककलेचा प्रवास आहे.
शब्द पाहिले आणि हृदयाची ताड कधी ताड काय तुटली हो, ताड काय
शेकडो वर्षांची परंपरा असलेली ही लोककला अजूनही जपली गेली ती या कलाकारांमुळेच.
निर्णय घेतो आहोत, कारण ज्या राज्याला राज्य करता नाही ते राज्य अनाथ झाले आहे, तेथे अराजक माजल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून राणी सरकार हे सौभाग्य लकार उतरून घेऊन आपण माता या नात्यानं या राज्याचा सांभाळ करावा, सांभाळ करावा.
आणखी बऱ्याच कोकणातील लोककला सादर करण्यासाठी कलाकारांची उपस्थिती दिसून आली.
आपापले कोणते?
तर मंडळी, असं होतो ग्लोबल कोकण महोत्सव, ज्यात बरेच काही गोष्टी नव्याने पाहायला मिळाल्या आणि फार छान वाटलं की अजूनही म्हणजे आमच्या डोंबिवलीमध्ये बऱ्याचदा कोकण महोत्सव भरतो आणि आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे की कोकणी मालवणी माणूस आमच्या भेटीला येतो गावागावातून, कोकणातून, लांब लांबून. तसंच या प्रकारे यावेळेला सुद्धा खूप छान माहिती मिळाली आणि काही वेगळ्या गोष्टीसुद्धा पाहायला मिळाल्या ज्या कोकणाशी खूप संबंधित आहेत आणि फार फार या वेळेस पाहायला आपल्याला मिळत नाहीत शहरांमध्ये. सो कसा वाटला व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा. असे छान छान व्हिडिओ यापुढेही आणण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत टाटा बाय बाय. देव पाठीशी आहे.